नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री नेहा गद्रेला मन उधान वाऱ्याचे या मालिकेतून मोठी लोकप्रियता मिळाली. मात्र या मालिकेनंतर ती फार अभिनय क्षेत्रात पाहायला मिळाली नाही. लग्नानंतर नेहाने अभिनय सोडून पतीसोबत परदेशात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून ती चाहत्यांना आपल्या खासगी आयुष्याबद्दलची माहिती चाहत्यांना देत असते. काही दिवसांपूर्वीच तिने लवकरच आई होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली होती. नुकताच तिचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम पार पडला आहे. याचे काही फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले. यावेळी नेहा हिरव्या रंगाच्या साडीत फारच सुंदर दिसत आहे, तर तिच्या नवऱ्याने पांढऱ्या रंगाचा कुर्ता पायजामा घातला आहे. त्याच्या कुर्त्यावर मोराचे सुंदर चित्र रेखाटले आहे. दोघांचा हा फोटो अतिशय गोड दिसत आहे. नेहाच्या या फोटोवर अनेकांनी कमेंट करत तिचं अभिनंदन केलं आहे. आता लग्नाच्या पाच वर्षांनी ती तिच्या पहिल्या बाळाला जन्म देणार आहे. यासाठी नेहासह तिचा पती आणि कुटुंब नव्या सदस्याच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत. स्टार प्रवाहवरील मन उधान वाऱ्याचे या मालिकेत नेहाने गौरीची भूमिका साकारली होती. दोन मार्च दोन हजार एकोणावीस ईशान बापटशी विवाह नेहाने केला आणि ऑस्ट्रेलियात स्थायिक झाली आहे. त्यानंतर ती अभिनय क्षेत्रापासून दुरावली गेली. तर मित्रांनो, आपल्यांना मन उधान वाऱ्याचे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.